मुंबई महानगरपालिकेच्या पी उत्तर विभागातील विविध समस्येच्या संदर्भामध्ये तरुणांचे मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे आणि या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे. नेमकं तरुणांचं काय म्हणणं आहे हे आम्ही देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार, मी विजय बोरा, दिंडोशी विधानसभा. आमची मागणी तर अशी आहे की आमच्या इथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे.
हं,
एकतर मुलुंड लिंक रोड हा मोठा प्रकल्प आहे जो महानगरपालिकेमार्फत राबवत आहे.
हं,
त्याच्यामध्ये रुंदीकरणामध्ये जे 150 फूट रुंदीकरण करायला पाहिजे होतं ते 150 फूट न करता फक्त 100 फूट केलं आहे.
हं,
आणि हा आमच्या ते लोकसंख्या हा मोठ्या प्रमाणाने आणि मुलुंड लिंक रोड म्हणजे हा ठाण्याला कनेक्ट करणारा रोड आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणे उद्या वाहतूक रहदारी होणार आहे.
हं,
याची तक्रार मी अधिकाऱ्यांना वारंवार सांगतोय की हा रुंदीकरण आपण लवकरात करून द्यावी, याच्याकरता नागरिकांना इथं सुविधा भेटावा.
हं, हं,
आता काय झालं, रुंदीकरण न करण्यामुळे तिथे फुटपाथच निर्माण करायला भेटला नाही ब्रिजेस डिपार्टमेंटला.
हं, हं, हं,
आता फुटपाथ नसल्यामुळे नागरिकांना चालायला रहदारी भेटत नाही, रस्त्यावर लोक चालतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे ब्रिजेसचं काम आहे, त्याचे इन्स्ट्रुमेंट्स आहे, मशीन्स आहेत, कुठेतरी कोणती अपघात घडला तर हा जबाबदारी महानगरपालिका घेणार नाही.
हं.
तर त्याचीच वारंवार मी गेले 1.5 ते 2 वर्षापासून महानगरपालिकेचा पी उत्तर विभागात अधिकाऱ्यांना तक्रार देऊन सुद्धाही त्यांच्याकडून काय निर्णय भेटला नसल्यामुळे आज मला शेवटचा एक अनशनला बसून वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटावा ही आमची विनंती.
काय तुम्ही मागणी काय करताय आता तुमची?
धन्यवाद. मागणी अशी आहे, एक तर ते सदर जे अधिकारी आहेत ज्यांच्यामुळे हा भ्रष्टाचार झाला आहे, हा रुंदीकरण झालेला आहे, त्यांच्यावर एकतर कारवाई करावा.
हं, हं, हं.
तसंच हे जे दुकानं एन्क्रोचमेंट झालेले आहेत त्या एन्क्रोचमेंट क्लिअर करून फुटपाथ तिथे निर्माण करून द्यावी, ही विनंती.
नमस्कार, मी राम भोईटे, दिंडोशी विधानसभेमध्ये राहतो. आज गेले कित्येक वर्षापासून महानगरपालिकेकडून फक्त आणि फक्त कागदावरती काम केलेलं दाखवलं आहे. फक्त निविदा निघतात, पण तिथं काही अक्षरशः तिथं ॲक्च्युअलमध्ये कुठलंही काम केलेलं दिसत नाही. आम्ही गेल्या 3 ते 4 वर्षापासून वारंवार प्रत्येक वर्षी आम्ही याची दखल घेतो, पण या गव्हर्नमेंट ज्या BMC अधिकाऱ्यांना काही फरक पडत नाही, कुठलाही यांच्यावर धाक नाही आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालणारा आपला महाराष्ट्र आहे, आपला देश आहे, पण सर्रास इथे जे पालिका अधिकारी आहेत ते संविधानाला पायमल्ली करून आणि सर्व कायदे हे धाब्यावर बसून असा हा कारभार चाललेला आहे. आमच्या इकडे आमच्या प्रभागामध्ये जिथे निविदा काढल्या की बाबा इथे ड्रेनेज लाईन बनवायची आहे किंवा इथे लादीकरण करायचं आहे, हे फक्त आणि फक्त पत्रव्यवहार होते. ॲक्च्युअलमध्ये तर कुठं कामं झालेलं नाही. त्यातला जे आपले उपमहापौर आहेत त्यांच्या वॉर्डमध्ये पण डिवायडर टाकलेले पेपरवरती दाखवत आहे, पण ॲक्च्युअलमध्ये काही काम झालेलंच नाही. हा खूप मोठा भ्रष्टाचार इथं झालेला आहे. आमची एवढीच मागणी आहे महानगरपालिकेकडून की ह्या जो अधिकारी जे याच्यामध्ये दोषी आढळेल त्याला कठोर कारवाई करण्यात यावी व लोकांचे जे फंडामेंटल राईट आहेत, म्हणजे आवश्यकता आहेत, म्हणजे गटार, लादी हे जी कामाचे पैसे घेतलेले आहेत ते काम पूर्ण करून देण्यात यावी.
याच्यामध्ये कुठला राजकीय हस्तक्षेप तुम्हाला वाटतोय?
असू शकतो, कारण उपमहापौर असलेली जी व्यक्ती आहे ते वाडकर साहेब करून आहेत, ते उपमहापौर होते, पण आता ते नगरसेवक डिझॉल्व झाल्यामुळे त्याच्याकडे आता ते पद नाही आहे.
कोण?
पण त्या टेंडरमध्ये त्यांचंही नाव आहे की जेणेकरून सगळे अधिकाऱ्यांच्या आणि माजी नगरसेवकांच्या मिलीजुली सरकारमधून हे सगळं भ्रष्टाचार होत असलेला दिसून येतोय.
या आंदोलनाची दखल मुंबई महानगरपालिका कशा प्रकारची घेते हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.